जेवण कमी असल्याची तक्रार करणाऱ्या प्रवाशाला पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी मारहाण करत त्याचा मोबाईलही काढून घेतल्याचा प्रकार हावडा मुंबई गीतांजली एक्सप्रेसमध्ये घडला आहे. मारहाण झालेले प्रवासी अंबरनाथला राहणारे असून या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अंबरनाथला राहणारे सत्यजित बर्मन हे 5 एप्रिल रोजी हावडा येथून गीतांजली एक्सप्रेसने मुंबईला येण्यासाठी निघाले. प्रवासाच्या दुसऱ्या दिवशी 6 एप्रिल रोजी सकाळी गाडी बडनेरा ते अकोला रेल्वे स्थानकादरम्यान असताना पॅन्ट्री कारचे कर्मचारी खाद्यपदार्थ आणि पाण्याच्या बाटल्या जास्त दराने विकत असल्याचा आरोप करत काही प्रवाशांनी या कर्मचाऱ्यांशी वाद घातला. काही वेळाने प्रवाशांना देण्यात आलेलं जेवणसुद्धा कमी असल्याची तक्रार प्रवाशांनी केली. या सगळ्याचा जाब विचारण्यासाठी सत्यजित बर्मन हे काही प्रवाशांसह पॅन्ट्री कारमध्ये गेले. तिथे पॅन्ट्री कर्मचाऱ्यांशी बोलत असतानाच त्यांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ चित्रीकरणही सुरू केलं. मात्र याचा राग आल्याने पॅन्ट्री कारच्या कर्मचाऱ्यांनी त्यांचा मोबाईल खेचून घेत त्यांना मारहाण केली. ही सगळी घटना मोबाईलच्या व्हिडिओमध्ये कैद झाली. याच दरम्यान काही इतर प्रवाशांनी RPFच्या हेल्पलाईनवर याबाबतची माहिती दिल्याने अकोला रेल्वे स्थानकात RPF जवान पॅन्ट्री कारमध्ये आले आणि त्यांनी सत्यजित बर्मन यांची सुटका करत त्यांचा मोबाईलही परत मिळवून दिला. ही गाडी रात्री कल्याण रेल्वे स्थानकात आल्यानंतर सत्यजित बर्मन यांनी रेल्वे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी पॅन्ट्री कारच्या 7 कर्मचाऱ्यांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. मात्र अद्याप त्यांच्यावर काहीही कारवाई झालेली नसून या प्रवाशांवर दादागिरी करणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी सत्यजित बर्मन यांनी केली आहे.
हाँ?
आपसे बात कर रहे हैं, आप जाइए, आपसे जाइए।
हाँ।
लड़का है, कोर्ट में सर्विस दे रहा है, उससे बात करिए।
हाँ। वो लड़के नहीं बोला इधर आओ।
क्या?
पूछो, ये लड़के ने बोला पेंट्री में आओ।
ये कितना कितना वजन करना?
मैं क्या बोला? सुनो, हेलो.
हेलो,
ये लड़के नहीं बोला इधर आओ.
एक मिनट।
हाँ.
कितना वजन करना है?
कितना नहीं तो इसका वजन कितना हो बताओ.
कितना होता है तुम बताओ.
तुम, मैं क्यों बताऊं?
क्यों, तुमको पता है तो फिर बता.
ए, तू इससे बात कर.
चश्मा भी नीचे चला जाएगा.
कैसा नीचे चला जाएगा?
एक मिनट में.
हाँ, कर, इधर है, खड़ा है इधर, करके दिखा चश्मा नीचे, करके दिखा ना चश्मा नीचे.
कर दिया तो.
हाँ, करके दिखा.
कर दिया तो.
अरे हाथ लगा तो मालूम पड़ेगा ना कौन है. हाँ? ये तो वजन करने को बोले तो दादागिरी करेगा, मारने का.
210 पहले मेरी बात.
मारने का बात कर रहा है. हाँ?
कैसरोल मेरा तुला हुआ होता है, एक तरबूज नहीं है जो उसका वजन करके देगा.
हाँ? मारने का धमकी किसको दे रहा है?
पहले
मारने का धमकी किसको दे रहा है?
बता रहे?
फिर तू चिल्ला के बात मत कर.
तू चोर किसको बता रहा है? मैं चिल्ला के बात करूंगा.
चिल्ला के मत, तेरा ये कनेक्शन में ठहरेगा नहीं.
ए, मैं चिल्ला के बात करूंगा. तेरे को जो कर रहे हो कर.
हाँ?
ए, तुम्हारा रेलवे पैंट्री में खड़ा है.
अरे क्या हुआ? तेरा सीट है, वहाँ पे जाके बात कर.
हाँ?
ठीक है? ये एक वजन करा हुआ होता है 210 ml.
नहीं, ये
तेरे जैसे 360 आते हैं मेरे पास.
तेरे 300 हाँ?
चोर, चोर किसको बोला तो? चोर किसको बोला?
चोरी करेगा तो क्या बोलेगा?
इसको बोलता है चोर.
अरे, मोबाइल छीन लिया.
इसको चोर बोलता है.
मोबाइल छीन लिया.
इसको चोर बोलता है.
मोबाइल छीन लिया, क्राइम किया तूने.
इसको चोर बोलता है.
नहीं, तू
अब हाथ उठेगा. अरे आरपीएफ तो रखेगा. हाथ उठेगा. अब तेरी लायक कर रहा है.
तू अपने आप को बहुत बड़ा
अपने आप समझ रहा है। चल। कोई बात नहीं, कोई दिक्कत नहीं. एक मारा, चार मारा.
मी गीतांजली एक्सप्रेस हावडामधून कल्याणमध्ये माझी प्रवास होता. 5 तारखेला मी दुपारी प्रवास चालू केलेला हावड्यामधून. तिथून डे वनपासून 15 रुपयाची रेलनीरची बाटली 20 रुपयाला विकायचं, 90चं जेवण 160ला विकायचं आणि क्वालिटी क्वांटिटी ह्या संदर्भात आहे ना पूर्ण पॅसेंजर्समध्ये त्या लोकांचं म्हणजे ऑब्जेक्शन घेतलं खूप लोकांनी, कारण त्या बोगीमध्ये IRCTचा एक स्टिकर लागला होता. त्याच्या स्टिकरमध्ये त्यांची रेट लिस्ट स्कॅन करून घेतलं तर रेट लिस्ट आणि हेल्पलाईन नंबरमध्ये लोकांना त्या अवेअरनेस झाला होता. त्याच्याने काय केलं, लोकांनी पकडायला आणि जाब विचारायला चालू केलं त्यांनी. त्याच्यानंतर काय झालं, ते IRCTC ज्या वेळेला चोरी पकडलं गेलं तर त्यांना ते काय केलं, लोकांसोबत दादागिरी करायला चालू केलं, अपशब्द वापरायला चालू केला, लेडीज आणि जेंट्स बघत नव्हता. नंतर ते जेवण लंच पाठवलं, जेवणामध्ये जे क्वांटिटी होतं अर्ध्यापेक्षा कमी आणि रेट डबल. तर आम्ही बोललो आता आम्हाला ते जेवण कमी आहे, तर तो कसं सेत बोला हमारी इधर आप एक काम करो, पॅन्ट्रीमध्ये जा तुम्ही, तिकडे वजन काटा, तिकडे वजन करा. आम्हाला तिकडे प्री प्लॅन करून त्या लोकांनी तिकडे घेऊन पाठवलं तिकडे. आणि तिकडे गेल्यावरती जाणून बुजून ते शिवी वगैरे पहिले स्टार्ट केला, नंतर मोबाईल हीट आर्ग्युमेंट केला, मोबाईल हिचकावून घेतला. हिचकावल्यानंतर 3-4 लोक होते आम्ही टोटल, मारण प्रकरण केलं आणि मला कोंदून ठेवलेलं आतमध्ये. RPFने मला सुटका केला अकोला स्टेशनमध्ये येऊन. सुटका करून जे मोबाईल त्यांच्याकडे कस्टडीमध्ये होता, जे क्राईम केलेलं ते मोबाईल मला काढून दिला. तरीसुद्धा मी ते गेल्यानंतर पण हे लोक माझ्या आमच्या पॅसेंजरच्या पाठीमागे लागलेला. IRCTचे लोक दारू पण विकतो, 400 रुपये क्वार्टर ट्रेनमध्ये मी बघितलेलं आहे. माझ्याच बाजूच्या बोगीमध्ये 400 रुपये क्वार्टरमध्ये विकलेला आणि ते दारू पिताना पण दिसलं मला. तर हे काय एवढी मोठी यंत्रणा रेल्वेचा, एवढा सिक्युरिटी गार्ड, स्कॅनिंग मशीन, दारू गांजा हे ट्रेनमध्ये येतो कसं काय? कल्याणवरती आल्यावरती, कारण मला थोडंसं दुखापत पण झाला होता, मी खूप कंडिशन्समध्ये आलो. कल्याणमध्ये येऊन मी GRPला रात्री 2:30 वाजे 6ला घटना घडलं, रात्री 10:30ला माझा गाडी आलेला तिथे ट्रेनमध्ये. मी रेल्वेला पहिला कंप्लेंट केला, त्याच्यानंतर GRPमध्ये गुन्हा दाखल केला.
Bureau report, AB fast news, Kalyan.